नमस्कार मंडळी, आज मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार आहे आणि माझी पूजा झालेली आहे. सकाळचे साडेआठ वाजले आहेत आणि छान पूजा झाली आहे. सकाळी लवकर उठून पूजा केलं की छान प्रसन्न वाटते. छान माझी पूजा झाली आहे. सोबतच मी साईबाबांची व्रतांची कथासुद्धा वाचते आहे. आणि आता मी तुम्हाला स कृतिकाची मज्जा दाखवते. आज मी तुम्हाला कच्च्या वांग्याच्या भरताची रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
अरे वा, छान. आणि eleven twelve
Twelve, thirty, forty, fifty, forty, sixty,
sixty seventeen
seventy, eighty, ninety, twenty.
no baby twenty.
One.
Gorilla and elephant and elephant elephant असा करतो का? आणि फॉक्स असं छान मध्ये मध्ये मी कृतिकाची शाळा घेत असते घरीच.
फॉक्स असा करतो. अच्छा.
आणि आता मी संध्याकाळ झाली आहे, गजानन महाराज साई महाराजांच्या मंदिरात गेली, दर्शन घेतलं छान. कृतिकाला पण नेलं होतं सोबत. आणि तिथून वापस येताना इथे छान एक पाण्याचा पंप असतो, त्यासोबत कृतिका मस्त खेळते. आधी भरपूर असायचे आणि तिला छान मज्जा वाटते, मस्त खेळते ती इथे. आता मी तुम्हाला एक वांग्याच्या भरताची रेसिपी दाखवणार आहे. कच्च्या वांग्याचं भरीत आहे, तुम्ही नक्की करून बघा. आता छान घरी पण मी पूजा केली आहे, नैवेद्य दाखवलेला आहे. आणि आता वांग्याची भरताची रेसिपी बघा. आहे छान गॅसवर वांगे भाजून घेतले, त्याचं बाहेरचं आवरण काढून त्याला छान साफ करून घेतलं अंदरून, कारण किडक वगैरे राहू शकतात म्हणून. त्यासाठी आता लागणारं साहित्य आहे, लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, लाल मिरचीचा ठेचा घेतला आहे, कांद्याची पात, कांदा, टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतला आहे. हे सर्व आपल्याला वांग्याच्या भरतामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि छान त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान थंड झालं आहे, हे सगळं मी आता याच्यात ॲड करते आहे. कांद्याची पात ॲड केली आहे, त्यानंतर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर पण टाकली आणि छान याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याची फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. छान टोमॅटो पण घातला आणि थोडी कोथिंबीर आणि छान मस्त मिक्स करून घेतलं याला. याच्यामध्ये आता लाल मिरचीचा ठेचा पण ॲड केला आणि मीठ ॲड केलं. लाल मिरचीचा ठेचा घातल्यामुळे मी तिखट पावडर घातलेला नाही. आता फोडणीसाठी हिंग, हळद, आणि कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या एवढं घेतलेलं आहे. आता छान गॅसवर थोडं तेल गरम केलं, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि लसणाच्या पाकळ्या, हिंग, हळद, कोथिंबीर हे सगळं घालून छान फोडणी होऊ दिली आणि छान थंड होऊ दिलं फोडणीला, थोडं कोमट, आणि ते आपण आता वांग्याच्या भरतामध्ये ॲड केलं. छान याला मिक्स करून घेतलं छान आणि आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. वरून थोडी कोथिंबीरसुद्धा मी ॲड केली. बघू शकता किती सुंदर दिसते आहे. खायला खूप जास्त टेस्टी लागतं. आपण वांगे जरी चुलीवर भाजू नाही शकलो तरी पण गॅसवर जर भाजलं तरी छान स्मोकी फ्लेवर येतो. नक्की करून बघा.